नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की नमो शेतकरी सन्मान निधीचा जो हप्ता आहे हा आपल्याला कधी मिळणार आहे. शासन मिळते आज मिळणार, उद्या मिळणार, पोळा निघून गेला राजा हो, तरी आपला हप्ता याचा पत्ता नाही आहे. शासन आपल्याला कशा प्रकारे फसवणूक करते याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं काही डिटेल माहिती सांगणार आहे. जर का तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला व्हिडिओला आज सुरुवात करूया. बघा मित्रांनो, नमो शेतकरी सन्मान निधी योजना, या योजनेअंतर्गत आपल्याला जे पैसे आहेत हे सहा सहा चार चार महिन्याच्या कालावधीवर भेटत असतात. चार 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 महिने या कालावधीवर जर का म्हटलं तर म्हणजे वर्षातून किती कालावधी झाला, किती हप्ते यायला पाहिजेत आपल्याला? चार त्रिक बारा, तीन हप्ते तरी यायला पाहिजेत. सुरळीत जर का पाहिलं तर तीन हप्ते आपल्याला यायला पाहिजेत. परंतु येतात का? तुम्हाला तरी वाटते का असं येतात का? कारण की तुम्ही जर का बघितलं तर मागचा जो हप्ता आहे नमोचा तो आत आता त्या हप्त्याला कमीत कमी सहा महिने होत आहेत तरी तो आपल्याला आला नाही आणि अजूनही आला नाही. अजून किती दिवस लागतात काय माहीत. आणि सहा महिन्यानंतर तो हप्ता आपल्या खात्यामध्ये येणार. सहा महिन्यानंतर तो हप्ता आपल्या खात्यामध्ये आल्यानंतर तिथून पुढील हप्ता जो आहे तिथून पुढच्या तारखे पुढील चार महिन्यांनी तो आपला आपल्याला नवीन हप्ता मिळणार. आणि तोही चार महिन्यांनी मिळणार का नाही याची गॅरंटी नाही. तोही आपल्याला एक दोन महिना लेट होतोच, म्हणजे तो सुद्धा सहा महिन्याने. म्हणजे एका वर्षात हप्ते येऊ राहिले दोन, सरकारने दिलं आपल्याला चॉकलेट म्हणून तीन. एका वर्षात तुम्ही दोन हप्ते देता आणि सरकार योजना सांगितलं की आम्ही एका वर्षाला तीन हप्ते देतो, तर हा शेतकऱ्यांसोबत धोका आहे का काय आहे? कारण की तुम्ही शेतकऱ्यांना संभ्रममध्ये ठेवू राहिले. तुम्हाला जरा एक लाज वाटायला पाहिजे, सरम वाटायला पाहिजे की इतका पैसा असूनही इतके तुम्ही मोठमोठे घपले करता. अजित पवारांनी किती मोठा तरी घपला केलेला आहे, खूप साऱ्या शेतकऱ्यांनी या खूप साऱ्या नेत्यांनी खूप मोठा घपले केलेले आहेत. त्याबद्दल तर मला बोलायचंच नाही आहे. त्या त्याबद्दल बोलण्यासाठी एक सेपरेट व्हिडिओ देखील बनवणार आहे. त्या व्हिडिओमध्ये त्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर सर्व घपल्यांबद्दल बोलूया. परंतु जर का शेतकऱ्याला शेतकऱ्याच्याच हक्काचा पैसा हा वेळेवर मिळत नसेल, त्याच्या कामा येत नसेल, तर तो फायदा कशाचा? तुम्ही योजना चालू केली, ते योजना ठीक आहे चालू केली, मग त्यानंतर त्या योजनेचे पैसे हे तुम्ही वाटण्याचा वादा देखील केला, तर ते तुम्ही वेळोवेळी द्यायला पाहिजेत ना की शेतकऱ्याला त्या जेव्हा अडचण असते किंवा तुम्ही ठरवलेलं आहे की आम्हाला चार महिन्याच्या कालावधीवर तो पैसा द्यायचा आहे, फारच फार साडेचार महिने, साडेचार महिन्याच्या कालावधीवर तुम्ही तो पैसा द्यायला हवा. परंतु तुम्ही काय करता, साडेचार महिने नाही तब्बल सहा महिने एका हप्त्याला लावता. एक हप्ता सहा महिन्याने शेतकऱ्याच्या खात्यात येतो, दुसऱ्या हप्त्याची तारीख लेट झालेल्या हप्त्यापासून घेत ना, म्हणजे मागच्या हप्त्याच्या तारखेपासून जर का लेट झाला असेल तर तो मागच्या महिने तुम्ही ग्राह्य धरत ना, आणि जिथून नवा हप्ता भेटला तिथून नव्या हप्त्याची तारीख धरता. म्हणजे जर का आज हप्ता भेटला तर इथून नव्या चार महिन्यांनी पुन्हा हप्ता भेटेल, आणि हा हप्ता देखील तुम्ही चार पाच महिने डिले करता. म्हणजे वर्षात टोटल बारा महिने, बारा महिन्यातून आम्हाला दोन हप्ते मिळतात. तुम्ही म्हणता आम्हाला तीन हप्ते देतो, कधी कधी तर वर्षातून मला वाटते एकच हप्ता देता का? अशी योजना जर का तुम्ही चालवता तर तुम्ही शेतकरी फसवणूक करता. आता शेतकरी आशेवर बसेल असते की नमोचा हप्ता भेटणार, पी एमचा हप्ता भेटणार, तर कुठे आम्ही आमच्या घरातला किराणा भरू. कारण खरंच काही काही शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती एवढी खराब असते की ते त्यांचा जो हप महिनेवारी जे हप पैसे जे येतात ना त्याचे घरामध्ये किराणा वगैरे भरतात. परंतु काय आहे, सध्या तुम्ही बघू शकता पाणी पाणी पाऊस चालू आहे, पीक विम्याचे क्लेम देखील चालू आहेत आणि अशा परिस्थितीत जर का शेतकऱ्यांना त्याचा पैसा जर का मिळत नसेल तर काय लाजीरवाणी गोष्ट आहे. जर का तुम्हाला व्हिडिओ चांगला वाटला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया पुन्हा असेल एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.